अवैधरित्या गावठी मोहा दारू सडवा रसायन तयार करणाऱ्या आरोपींसह मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांची धडक कारवाई. पोलीस स्टेशन देवळी हद्दीत पॉवर हाऊसचे मागील शिवारात अवैधरित्या गावठी मोहा दारू सडवा रसायन तयार करणाऱ्या आरोपींसह एकूण चार लाख एक हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून नाश केल्याबाबत दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा वर्धा येथील एक पथक पुलगाव डिव्हिजन परिसरातील पोलीस स्टेशन देवळी हद्दीतील मौजा देवळी शेत शिवारातील पॉवर हाऊसच्या मागे गावठी मोहा दारू रसायन सडवाबाबत रेड केली असता आरोपीस पोलीस आल्याची चाहूल लागताच घटनास्थळावरून पसार झाल्याने मोक्यावरून एकूण चार लाख एक हजार रुपयाचा माल नाश करून नामे आरोपी नामे अमर अंबादासजी तांडेकर, राहणार आंबेडकर नगर, देवळी तालुका, जिल्हा वर्धा यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन देवळी येथे गुन्हा नोंद करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे यांचे निर्देशाप्रमाणे पोलीस निरीक्षक विनोद चौधरी, पोलीस अंमलदार चंद्रकांत बुरंगे, भूषण निघोट, मनीष कांबळे, अमोल नगराळे, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांनी केली.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.